सरकारी नोकरीचं आमिष दाखवून 71,50,000ची फसवणूक करणारा आरोपी जेरबंद. सरकारी नोकरी लावून देण्याचा आमिष दाखवत 71,50,000ची फसवणूक करणाऱ्या ठकबाज आरोपीला गुंडाविरोधी पथकानं शितापीनं अटक केली. प्रकाश धोंडू कदम, वयवर्ष 47, राहणार बदलापूर, जिल्हा ठाणे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. फिर्यादी संकेत शिवाजी कोटकर यांनी पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती की प्रकाश कदम यानं स्वतःला महाराष्ट्र राज्य मंत्रालयातील मुख्य सचिवांचे पीए असल्याचं सांगून आणि मोठ्या अधिकाऱ्यांची ओळख असल्याचं भासवून सरकारी नोकरी लावून देण्याचं आमिष दाखवले. यावरून त्यांनी फिर्याद आणि साक्षीदारांकडून वेळोवेळी एकूण 71,50,000 रुपये घेतले. मात्र नोकरी न लागल्यानं फसवणुकीचा प्रकार उघड झाला. यानंतर दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फरार होता. तो कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर आणि संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये लपून राहत होता. त्यामुळे त्याचा माग काढणं कठीण होतं. मात्र पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे विभागाचे उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथकाला आरोपीचा शोध घेण्याचे निर्देश दिले. गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते आणि त्यांच्या पथकानं तांत्रिक आणि मानवी गुप्तचर माहितीच्या आधारे तपास करून आरोपी लासलगाव निफाड परिसरात येणार असल्याची माहिती मिळवली. त्यानुसार पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत आणि राजेश राठोड यांच्या पथकानं लासलगाव इथं सापळा रचून आरोपी प्रकाश कदमला अटक केली. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, राजेश राठोड, सुनीता कवडे यांनी पार पाडली आहे. पुढील तपास पंचवटी पोलीस करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.